आज दोन बॉल, त्याच्या पहिल्या बॉलमध्ये पहिली मॅच ॲडव्हान्स एन्झायमी वर्सेस एरोवेल फार्मटेक यांच्यामधील ही लढत आणि दुसरी मॅच होईल ती MIDC police versus Shri Sai polymer यांच्यामध्ये होईल. आणि बघूया, पोलीस संघ पण आलेला आहे, उपस्थित राहिलेला आहे इथे. कप्तान भगवान दादा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस संघ.
अहो, मग ते त्यांचे प्लेयर्स बाजूला बसेल नाही ना हो. कसं आता ते लगेच टाकावं लागत आपल्याला, लगेच टाकावं लागत. त्यामुळे त्यांच्या बाजूला त्यांचे प्लेयर्स बसेल नाही आणि समजा प्लेयर पण बसेल तर त्यांनी त्यांची नावं ॲड करेल नाही, दुसरेच नावं ॲड करेल. काय करणार आता? तुमचं तुम्ही जो नंबर दिला ना मला, त्याचे जे नाव आहे
एरोवेल संघ थोडस इकडे यायचंय.
चेंज करते ना.
एरोवेल संघ
ओ दादा, दादा, नंबर द्या ना तुमचे, ॲड करून घेतो ना.
कप्तान, चला एरोवेल फिल्डिंग लावून घ्या.
ॲड करू द्या 2 मिनिटं.
चला पटकन, उशीर होतोय आता.
हॅलो, क्षेत्ररक्षण लावून घ्यायचंय, चला लवकर, मधला खेळ बंद करायचा आहे. दादा, बॉल इकडं कॉमेंट्री बॉक्स फेकायचा आहे तुम्ही स्टेजकडे.
हो, बाहेर प्रॅक्टिस करू शकता तुम्ही भगवान दादा. चला पुढचं दोन्ही संघांनी लक्षात घ्यायचंय, आपला एक्स्ट्रा खेळाडू हा कॉमेंट्री बॉक्स मध्ये पाठवायचा आहे. दोन्ही संघांनी आपला एक एक एक्स्ट्रा प्लेअर जो आहे तो कॉमेंट्री बॉक्स मध्ये पाठवायचा आहे आणि क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे. आजच्या दिवसातला पहिला सामना.
हे बघा, दोन्ही टीमचे अतिरिक्त खेळाडू इकडे आले पाहिजे ना, ही विनंती असणार आहे. एका बाजूला ऐरोली फार्माटेक आणि ॲडव्हान्स इंजबी बी या दोन टीममध्ये जी पहिली लढत या ठिकाणी होणार आहे. एका बाजूला या ठिकाणी सिन्नर इंडस्ट्रियल अँड मॅन्युफॅक्चर असोसिएशनचे अध्यक्ष सन्माननीय किशोरजी राठे साहेब यांची टीम आपल्याला मैदानात पाहायला मिळेल. दुसऱ्या बाजूला इथे जर आपण पाहिलं डॉक्टर किरणजी बडगुर्जर यांची टीम आपल्याला मैदानामध्ये पाहायला मिळणार आहे, ऐरोली फार्माटेक. आणि टॉस संपन्न झालेला आहे आणि तदनंतर आपण बघणार आहोत की मॅचला इथे सुरुवात होणार आहे. फैजल, तुम्ही कुठल्या टीमचे? ॲडव्हान्सचे. आणि हे पहा, ऐरोली फार्माटेकचे एक खेळाडू इकडे या बरं. तुम्ही थोडी खुर्ची घेऊन जरा जवळ या ना, कारण काय राहतं तुम्ही आम्ही ज्यावेळेस म्हणजे कोण काय होतंय तुम्ही सांगशाल लवकर, नाही तर तुम्ही तिकडे बसले म्हणजे थोडं काय राहतं, माणूस जसं बाजूला बसलं म्हणजे गप्पांच्या उगाच जातो.
चला फलंदाज ॲडव्हान्स टीमचे बॅटिंग आपण ऑर्डर मैदानामध्ये पाठवायचं आहे. ऐरोली फार्माटेक आणि ॲडव्हान्स इंजमी यांच्यामध्ये होणारी लढत आपण मैदानामध्ये बघणार आहोत. गेले 2 दिवस आणि आज परत एकदा आपल्याला या तिसऱ्या दिवसामध्ये आपण पाहत आहोत सिन्नर इंडस्ट्रियल अँड मॅन्युफॅक्चर असोसिएशन यांच्या माध्यमातून आयोजित सीमा अंडरआर्म क्रिकेट लीग 2025 आलेत नाही, इथं आलेले आहेत. आता चला फलंदाज चला मैदानामध्ये. ॲडव्हान्स इंजमी टीमचे बॅटर मैदानामध्ये या लवकर आलेले आहेत आणि गोलंदाजी मार्गावर बॉलर असणार आहेत समाधान सोनवणे. हे आपल्याला ऐरोली फार्माटेक या संघाकडनं आपण बघत आहोत डॉक्टर किरणजी बडगुजर साहेब आणि दुसऱ्या बाजूला ॲडव्हान्स इंजमी अगदी सिन्नर इंडस्ट्रियल अँड मॅन्युफॅक्चर असोसिएशनचे सन्मान्य अध्यक्ष केशवजी राठी साहेब. आकाश काकड आणि शुभम पाचोरे. पहिला चेंडू बघा, इथे समाधान सोनवणे यांचा चेंडू धाव घेण्याचा प्रयत्न आहे. विकेट अगदी पहा, मिस फिल्डिंग आणि खराब क्षेत्ररक्षण बघा. पहिल्या चेंडू तब्बल येत आहे धावा लेग बाईच्या स्वरूपामध्ये येणार आहे. 5 धावा आपल्याला पाहायला मिळणार आहे. काय सुरुवात होती बघा मैदानामध्ये. हा जो ताळमेळ लावा लागणार आहे राहुल, अन्यथा विरोधी टीम डान्स जास्त करीत बरं का, असं नको काय व्हायला आज. <laughs> अगदी पहिल्या चेंडूत 5 धावा येत आहेत. स्ट्राईक बदलली जाईल इथे. शुभम पाचोरे आपल्याला स्ट्राईक घ्यावी लागणार आहे. समाधान सोनवणे जे आपल्याला ऐरोली फार्माटेक यांच्याकडनं पहिले षटक टाकताना पाहायला मिळत आहेत. हा चेंडू बघा डाव्या यष्टीच्या बाहेर असणार आहे. व्हाईट बॉलचा इशारा आणि परत एकदा एक अवांतर धाव या ठिकाणी येते. 6 धावफलक आपण धावफलकावर पाहणार आहोत.
दरम्यान या चेंडूला बघा खेळलेला आहे शॉर्ट एक्स्ट्रा कव्हर मध्ये एक सिंगल शुभम पाचोरे या फलंदाजाला मिळणार आहे आणि या सिंगलच्या मदतीने आपण बघणार आहोत की ॲडव्हान्स इंजमी बी हा संघ मात्र 7 धावांवर पोहोचला जाईल. सुरेख फटका आहे बघा, अगदी शॉर्ट दरम्यान मधून चेंडू सीमारेषा पार जाईल आणि तिथे चौकार आपल्याला मैदानामध्ये पाहायला मिळणार आहे. आकाश काकड यांच्या बॅट मधून येणारा हा चौकार आपल्याला पाहायला मिळेल. इथे धावफलक ॲडव्हान्स या संघाचा जर आपण पाहिला, ॲडव्हान्स इंजमी हा धावफलक 2 अंकामध्ये गेलेला आहे. बघा परत एकदा बॅटीचा एक चेंडू अगदी थर्डमॅन मध्ये चाललेला आहे. परत एक चौकार या ठिकाणी येत आहे. तब्बल 15 धावा पहिलं षटक चालू असताना बनतायत धावफलकावर. आकाश काकडे यांची बॅटिंग आपण मैदानामध्ये बघत आहोत. 2 चौकार लगातार येत आहेत. राहुल जगताप त्या ठिकाणी आहे शॉर्ट दरम्यान मध्ये, परंतु त्यांना रोखता येत नाहीये चेंडू. परत एकदा दिशा दिली फाईन लेग मध्ये, परत एकदा आकाश काकडे यांचा जलवा आपण मैदानात बघणार आहोत. अगदी तब्बल धावा या ठिकाणी येत आहेत. 19 धावा आपल्याला पाहायला मिळत आहेत. षटक क्रमांक पहिलं जे मैदानामध्ये चालू असताना एरोली फार्माटेक संघाकडनं समाधान सोनवणेंची गोलंदाजी आपण पाहत आहोत. इथे बघा सुरेख फटका खेळला, डीप एक्स्ट्रा कव्हर, परत एकदा चेंडू इथे सीमारेषा पार गेला. आला सीमा अंडरआर्म क्रिकेट लीगचा दमदार चौकार. पहिल्या षटकातच धावा आलेल्या आहेत, तब्बल 23 धावा आपल्याला पाहायला मिळत आहेत. बघा ॲडव्हान्स एन्झाईम या संघाच्या 23 धावा आपल्याला पाहायला मिळत आहेत. दुसऱ्या ओव्हरसाठी मैदानामध्ये किरण आहेर येत आहेत बघा गोलंदाजी मार्गवर. शुभम पाचोरे स्ट्राईकवर आहेत. पहिला बॉल इथे खेळण्याचा प्रयत्न केला, कव्हर पॉइंट मध्ये क्षेत्ररक्षक पायाने अडवत आहेत आणि चेंडू गेला सीमारेषा पार. परत एकदा चौकार येणार आहे. इथे धावांची लयलूट मैदानात अगदी सकाळपासूनच चालू होताना आपल्याला पाहायला मिळते. ॲडव्हान्स एन्झाईम संघाच्या या धावा बनतायत धावफलकावर. परत एकदा पुढचा चेंडू चांगला फटका आहे, तिथे पाहूया क्षेत्ररक्षण पाहायला मिळेल. फेकी मात्र ही जे आपण पाहतोय नाही की ते विचारपूर्वक क्षेत्ररक्षण करावं लागणार आहे मैदानामध्ये ऐरोली फार्माटेक संघाला. आकाश काकड स्ट्राईकवर येत आहेत बघा, इथे उत्साही फटका खेळले आणि बाद होत आहेत. आकाश काकड यांच्या स्वरूपामध्ये आपण पाहतो ॲडव्हान्स एन्झाईम संघाला इथे मात्र पहिला धक्का जो बसला गेलेला आहे. धावफलकावर धावा जोडल्या गेलेल्या आहेत, त्या 28 धावांची भागीदारी आकाश काकड आणि शुभम पाचोरे यांची या ठिकाणी मैदानात संपुष्टात आलेली आहे. न्यू बॅटर आलेले आहेत मैदानामध्ये.
यश जगताप. तर किरण आहेर यांना पहिली विकेट येते मैदानामध्ये ऐरोली फार्माटेक संघाकडनं. हा पुढचा चेंडू बघूया, इथे सुरेखरित्या चेंडू खेळलेला आहे, क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळेल. एक धाव त्या ठिकाणी येणार आहे. 29 धावसंख्या धावफलकावर बंधन आपण बघणार आहोत. तर परत एकदा किरण तयार असणार आहे. शुभम पाचोरे जे स्ट्राईकवर खेळत आहेत मैदानामध्ये. इथे नो बॉलचा इशारा आलेला आहे. बघूया, एक अवांतर धाव येणार आहे. फ्री हिट नाहीये बरं का नो बॉल, याची खेळाडूंनी नोंद घ्यायची आहे. इथे हा चेंडू सुरेखरित्या खेळला गेला. बघा, अप्रतिम क्षेत्ररक्षण केलं गेलेलं आहे. चेंडू रोखला गेला एका हाताला आहे आणि तब्बल 3 धावा त्या ठिकाणी रोखण्याचं काम सुद्धा मैदानामध्ये क्षेत्ररक्षकांच्या माध्यमातून होत आहे. इथे बघा हा चेंडू आणि इथे बघा विकेट येते मैदानामध्ये आणि विकेट जाते ती मैदानामध्ये आपण पाहत आहोत. यश जगताप या ठिकाणी बाद होत आहेत. दुसरी विकेट मैदानामध्ये ऍडव्हान्स इंजमी या संघाची आपल्याला पाहायला मिळते. ओव्हर झालेली आहे, 2 ओव्हर झालेली आहे. 2 षटकानंतर 31 धावा धावफलकावर लागले गेले आहेत. न्यू बॅटर मैदानामध्ये आलेले आहेत बॅटिंग करण्यासाठी. मकरंद हिंगे यांना आपण बघणार आहोत. गोलंदाजी मार्कवर अजून विचार चाललेला आहे की इथे ओव्हर कोणाला द्यायची आहे. तिसरी ओव्हर मैदानामध्ये असणार आहे. नवले साहेबांचं सुद्धा आता या ठिकाणी आगमन झालेलं आहे. बॉलर कोण असणार आहे? समाधान नाही, रमेश सोनवणे. रमेश सोनवणे येत आहेत. ओव्हर क्रमांक 3 घेऊन आपण या ठिकाणी बघणार आहोत. जे आपल्याला बघूया, सुरुवात मैदानामध्ये होईल. रमेश यांचा हा चेंडू शुभम पाचोरे बघा चेंडू खेळतायत. तिथे एक धाव आपल्याला मैदानामध्ये मिळणार आहे. 32 धावसंख्या धावफलकावर बनताना आपल्याला ऍडव्हान्स या संघाच्या पाहायला मिळत आहेत आपल्याला. दरम्यान हा चेंडू सुरेख फटका आहे बघा आणि रमेश यांच्या गोलंदाजीवर आपण पाहतो मकरंद जे आपलं खातं या ठिकाणी खोलत आहे. चौकाराच्या माध्यमातून 4 धावा येणार आहेत. एक चांगली बॅटिंग आपल्याला सुरुवातीपासूनच पहिल्या षटकापासून ऍडव्हान्स संघाची जी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाली. हा पुढचा चेंडू एक सिंगल त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. एका सिंगलवर समाधान मानावं लागणार आहे.
शुभम पाचोरे आघाडीचे फलंदाज मैदानात खेळतायत. स्ट्राईकवर आपण त्यांना पाहत आहोत. दरम्यान हा एक चांगला फटका आहे, परंतु इथे क्षेत्ररक्षण सुद्धा एक दमदार पाहायला मिळणार आहे. एकच धाव आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. STPL या चॅनलवर आपण जर सर्च केलं तर आपल्याला या स्पर्धेचं लाईव्ह प्रेक्षेपण पाहायला मिळतं. मिस फिल्डिंग झाली आणि चेंडू सीमारेषा पार गेलेला आहे. चौकार येणार आहे मैदानामध्ये. बघा, क्षेत्ररक्षकांची साथ अत्यंत महत्वाची असते मैदानामध्ये. जर साथ मिळाली नाही तर मात्र धावा येत असतात मोठ्या प्रमाणात. इथे बघा, मकरंद चेंडूला खेळतात. डीप एक्स्ट्रा कव्हर मध्ये चेंडू अडवला जाईल. ओव्हरची समाप्ती होणार आहे आणि 3 ओव्हर नंतर 42 धावा आपल्याला धावफलकावर पाहायला मिळत आहेत. दोन फलंदाजांच्या मोबदल्यामध्ये येणाऱ्या 42 धावा पहिल्या 3 षटकात या धावा आपल्याला पाहायला मिळतात. कारण अजून येणारे 3 षटक आणि किरण आहेर जे आपल्याला या ठिकाणी गोलंदाजी मार्कवर पाहायला मिळणार आहे. षटक क्रमांक 4 मध्ये ऐरोली फार्माटेक संघाकडनं आणि स्ट्राईकवर मकरंद. 43 धावसंख्या झालेली आहे. 2 बाद 43 धावा. मकरंद यांना आपण स्ट्राईकवर बघणार आहोत. किरण आहेर आलेले आहेत गोलंदाजी करण्यासाठी. ओव्हर क्रमांक 4 आणि पहिला चेंडू डॉट जो आपल्याला पाहायला मिळत आहे. निर्धाव जाणारा चेंडू मैदानामध्ये असणार आहे, कारण मैदानामध्ये जोपर्यंत निर्धाव चेंडू जात नाही तोपर्यंत फलंदाजावर दबाव हा येत नाही. त्यासाठी निर्धाव चेंडूची निर्णायक भूमिका असते आणि ते परत एकदा चेंडू निर्धाव गेलेला आहे. इथे किरण आहेर यांचं चौथं षटक आपण मैदानामध्ये फार्माटेक संघाकडनं जे पाहत आहोत. दरम्यान हा चेंडू मकरंद मिड विकेट मध्ये खेळत आहेत. क्षेत्ररक्षण आपल्याला जरूर पाहायला मिळेल. तिसऱ्या चेंडूवर येणारी एक धाव आणि धावफलक 44 धावांवर पोहोचला गेलेला आहे. शुभम पाचोरे स्ट्राईकवर आहे, त्यांना आपण या ठिकाणी बघणार आहोत. हा पुढचा चेंडू उडवला गेला आणि विकेट इथे मैदानामध्ये, दोन्ही हात डोक्यावर शुभमचे आणि आता मात्र शुभम बाद होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. ऍडव्हान्स एसबी संघाकडनं विकास तळपे न्यू बॅटर आपण मैदानामध्ये बघणार आहोत. किरण यांना परत एक यश मिळतंय आणि इथे बघा काय फटका आहे, अप्रतिम हा फटका असणार आहे. स्वीप केलेला चेंडू आणि चेंडू मात्र आपण जर पाहिला घुटना टेक और तमाशा देख अशा प्रकारचा जाणारा चौकार आपल्याला मैदानात पाहायला मिळत आहे. विकास तळपे यांचा या चौकाराबरोबर धावफलकावर धावा 48 बनत आहेत.
विकास यांनी चौकाराने खातं खोललं. इथे किरण यांना विचार करावा लागेल पुढच्या चेंडूसाठी. व्हाईट बॉल गेला कारण मैदानामध्ये बघा, कारण चौकार मारल्यानंतर एक अतिरिक्त दबाव नेहमी गोलंदाजावर येत असतो. दरम्यान परत एकदा त्याच ऍक्शन मध्ये खेळण्याच्या प्रयत्नात चेंडू निर्धाव गेला आणि इथे षटकाची समाप्ती झालेली आहे. 4 षटकानंतर ऍडव्हान्स इंजमी या टीमने या ठिकाणी धावा बनवलेल्या आहेत. त्या मात्र आपण पाहतो 49 धावा आपल्याला ज्या पाहायला मिळत आहेत. 3 फलंदाजच्या मोबदल्यामध्ये 49 धावा. अजून 2 षटक आहेत, 2 ओव्हर मैदानामध्ये बाकी आहेत. आणि
सिन्नर इंड्रस्ट्रियल मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशन सीमा आयोजित भव्य अंडरआर्म क्रिकेट स्पर्धेच्या निमित्ताने उपस्थित मान्यवर, बक्षीसदाते, संघ, खेळाडू व खेळामध्ये जान आणणाऱ्या क्रिकेट प्रेमी रसिकांचे हार्दिक स्वागत.
राहुल जगताप गोलंदाजी मार्कवर आहे. राहुल यांचा डान्स सुद्धा फार सुंदर आहे. अगदी मला वाटतं पहिल्याच दिवसामध्ये त्यांचा डान्स आम्ही पाहिला. कोणत्या संघाला सपोर्ट करतो ते आता माझ्या लक्षात आहे ना. मॅकोरा, हा मॅकोरा संघाला सपोर्ट करत होते, डान्स करत होते. इथे पहिला चेंडू बघा राहुल यांचा निर्धाव गेलेला आहे. आणि आनंद हा घेतला पाहिजे मैदानामध्ये तुम्ही, आणि आनंद घेण्यासाठी, तंदुरुस्ती राखण्यासाठी सिन्नर इंडस्ट्रियल अँड मॅन्युफॅक्चर असोसिएशनच्या माध्यमातून या स्पर्धेचं जे नियोजन केलं गेलेलं आहे. आणि इथे चेंडू बघा सीमारेषा पार जाणार आहे. तिथे मकरंद यांचा येणारा चौकार आपल्याला पाहायला मिळणार आहे. याच्यानंतर मला वाटतं मॅच असणारे माळेगाव MIDC police station यांची मॅच आज या ठिकाणी आहे. परत एकदा चेंडू सीमारेषा पार गेलेला आहे. आता
सिन्नर इंडस्ट्रियल मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशन सीमा यांचा सनसनीत चौकार.
राहुल नाम तो सुना होगा, लेकिन यहाँ पर गेंदबाजी अच्छी करनी पड़ेगी. 2 चौकार मैदानामध्ये.